राजकारणामध्ये काही बेरजा या वजाबाकी होत असतात, तर काही वजाबाकी बेरजा होत असतात. पूर्वी प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असं बोललं जात होतं. आता राजकारणात सर्व काही माफ असं काही चित्र मिरजेच्या राजकीय पटलावर दिसत आहे. तीन, सहा आणि अन्य काही प्रभागातील काही जागांच्या बाबत एकदम कडाडून विरोध बघायला मिळाला. मात्र या जागेवर दिले जाणारे उमेदवार बघता ही नुरा कुस्ती तर नाही ना, असा सवाल मतदारांच्या मधून व्यक्त केला जातो आहे. क्रॉस वोटिंग आणि मिरज पॅटर्न मधल्या नेत्यांच्या अंडरस्टँडिंगमुळे हकनाकपणे कोणाचा तरी राजकीय बळी देण्याचा डाव असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. तगडा उमेदवार आपल्या विरोधात येण्याऐवजी आपल्या पॅनलमधील कमकुवत जागा उमेदवाराला द्यायची आणि तगडा विरोधी उमेदवार त्या गटात उभा करण्याच्या हालचाली सुरू आहेत. ज्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर आणि निर्णायक मतांच्या वर जे बेरजेचं राजकारण आतापर्यंत सुरू होतं, त्याच निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आज याच मतांच्या वजाबाकी स्वरूपात प्रस्थापित नेत्यांना फटका देण्याचा नवा फॉर्म्युला पुढे आणला आहे. आरक्षित जागेत उमेदवारी डावलल्यानं थेट सर्वसाधारण जागेमध्ये आरक्षित गटातील इच्छुक उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले जाण्याची शक्यता आहे. तर लोकसभा आणि विधानसभेच्या वेळी विरोधकांना जास्त मतदान मिळून सुद्धा तडजोडीच्या राजकारणामुळं विरोधक सुद्धा आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या वर एक प्रकारचा अन्याय करत आहेत अशी भावना निर्माण होतीये. वातावरण अनुकूल असून सुद्धा अगदी आपले चिन्ह गोठवण्याचे काही सुद्धा नेत्यांच्याकडून प्रयत्न होत असल्याचा आरोप होतोय. तर प्रभाग सहा मध्ये दोन भावांच्या अंतर्गत वादाचा फटका येथील युवा नेत्याला बसणार का असा सवाल उपस्थित होत आहे. मुळात दोन भावांच्या मध्ये वाद आहे की नुरा कुस्ती आहे? कारण शेवटच्या क्षणी दोघे भाऊ वेगवेगळ्या गटातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे ताकदवान आणि जनार्दन असून सुद्धा एका युवा नेत्याचा राजकीय बळी देण्याचा घाट घातला जात असल्याचा सुद्धा आरोप होताना दिसत आहे.